चिकन टिक्का पार्सलचे टिक्का विक्रेत्यानं पैसे मागितल्याचा राग येऊन तरुणांच्या एका टोळक्यानं चिकन टिक्का विक्रेत्यावर हल्ला करून त्याच्या टपरीची तोडफोड करून नुकसान केलंय. सदरची धक्कादायक घटना ही कोपरगाव शहरातल्या धारणगाव रोडवरील पोस्ट ऑफिस शेजारी रात्री 9:45 वाजेच्या सुमारास घडली आहे. या हल्ल्यात चिकन टिक्का विक्रेता जखमी झालाय. या घटनेनं एकच खळबळ उडाली असून तरुणांच्या या टोळक्याची दहशत असल्यानं नागरिक भयभीत झालेत. याबाबत जखमी वसीम इस्माईल शेख, वय वर्ष 38, राहणार सुभाषनगर कोपरगाव यानं कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की रात्री 9:45 वाजेच्या सुमारास आरोपी लारा उर्फ शुभम जाधव, अभिषेक साठे, करण भंडारी, गौतम संजू साठे, शुभम राठोड, मयूर जाधव, अन्य एक जण हे सर्व राहणार सुभाषनगर कोपरगाव यांनी चिकन टिक्का खरेदी केला आणि पार्सलचे पैसे मागितल्याच्या कारणावरून आरोपींनी फिर्यादी वसीम आणि त्याच्या साथीदारांना संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांड्यानं दगडानं मारहाण करून चिकन टिक्का गाडीची आणि खुर्च्यांची तोडफोड केली. तसेच पुन्हा पैसे मागितल्यास चिकन टिक्का गाडी चालू न देण्याची धमकी देऊन जीवे ठार मारण्याचीही धमकी दिली आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये सर्व आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहितेचे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी इसमानं या घडलेल्या प्रकाराविषयी अधिक सांगितले.
प्रकार झाला काय प्रकार, कशामुळे तुम्हाला मारहाण झाली?
हे दुकानीवर चिकन टिक्का उधार मागा, त्या उधार नाही दिलं का दुकानीची तोडफोड करत होते आणि मी सांगायला गेलो तर त्यांनी मला 5-6 जण बोलून हाणलं, माझ्या पोराला बी आणलं आणि माझ्या पुतण्याला बी आणलं.
हे कधीपासून त्रास देत आहे हे सगळे?
हे लय दिवसापासून त्रास देऊ राहिले साहेब.
तुम्ही पोलीस प्रशासनाला याच्याबद्दल काही
नाही, पोलीस मागच्या टायमाला बी सांगितलं होतं, पण त्यांनी हे लय त्रास करून टाकला आमच्या संग, लय त्रास, पैसे बी गेले आमचे 10-12 हजार रुपये.
अच्छा, पण तुमच्या दुकानाची काय तोडफोड करण्यात आली का?
हा, तोडफोड झाली, सगळे रिपोर्ट आमच्याकडे सगळे व्हिडिओ आहे.
सगळी तोडफोड केली सर.
अच्छा,
चॉपर घेऊन येतात, चिकन टिक्का दे बोलता, चिकन टिक्का नाही दिला तर चॉपर घालतो तुला असं बोलता, आम्ही देऊन टाकतो बोलतो.
चॉपर घेऊन येत्या, बंदूक बिंदूक घेऊन येते, दाखवले. हा, आणि कंप्लेंट करायला कधी गेला म्हणे तर म्हणे तू पाहून घे म्हणे, तुझा हाल करून टाकन म्हणे.
अच्छा, तर तुमची कोणती गाडी आहे तिथे?
चिकन टिक्क्याची गाडी बिस्मिल्ला चिकन टिक्का.
अच्छा, आणि तुमची?
ते शगुना फ्रेश चिकन टिक्का.
अच्छा, किती ते किती वाजेपर्यंत दुकान चालू असतं तुमचं?
5 ते 10 वाजेपर्यंत.
5 ते 10.
अच्छा, तुमचं काय आता नुकसान झालंय का त्याच्या संदर्भात?
खूप नुकसान झालं.
हा, मग नुकसान झालं ना, त्याने बॅटरी का फेकले, पैसे बी गेले, त्याच्यानंतर सगळं
किती?
गल्ल्यातले पैसे घेऊन गेले.
सगळं तेल बिल फेकलं, कढाई फेकून दिले, मोबाईल बिबाईल हे केलं.
तुमची काय मागणी असेल आता पोलीस प्रशासनाला? तुमची काय मागणी असेल?
त्यांना घेऊन जावा,
कुठं?
त्यांच्यावर कारवाई करावा असं इतकीच मागणी आहे आमची.
कारवाई करावं त्यांच्यावर, आणि त्यांनी परत यावं नाही आमच्याकडं असं करायला,
हा, आणि आमची भरपाई करून द्यावा बस.
आणि ते भरपाई करायला पाहिजे आमची.
घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल तमनर हे करतायत. दरम्यान 3 दिवसांपूर्वीच कोपरगाव शहरात टोळी युद्धातून भरदिवसा गोळीबाराची घटना घडली होती. सदर घटना ताजी असतानाच काल रात्री पुन्हा एकदा टोळक्यानं सर्वसामान्य व्यावसायिकावर हल्ला केल्यानं या दहशत निर्माण करणाऱ्या टोळक्यांना कोणाचा धाक राहिला आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. सदर प्रकरणातील आरोपी दररोज स्थानिक टपरीधारक आणि इतर दुकानावर जाऊन वस्तू खरेदी करतात आणि पैसे मागितल्यावर त्यांना दमदाटी करतात अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे.
धारणगाव रोडवरील माधव उद्यानातील मागचा परिसर हा गांजा ओढणाऱ्यांचा अड्डा बनला आहे. त्यामुळे कोपरगाव शहर पोलिसांनी अशा अड्ड्यांवर कारवाई करणं गरजेचं असून पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारून सव्वा महिना झाला असून त्यांनी बऱ्यापैकी शहराला शिस्त लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु पुढील काळात कायदा सुव्यवस्था राखायची असेल तर मथुरे यांना कोणत्याही दबावाला बळी न पडता आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल, हे मात्र नक्की. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.